आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही संगमनेर तालुक्यातील काही गावे आरोग्याच्या सेवेपासून अजूनही वंचित आहेत आणि त्यापैकीच एक जांबूत हे गाव होय. चोहोबाजूंनी वेढलेल्या डोंगराच्या मध्यभागी वसलेले जांबूत खुर्द हे गाव आरोग्याच्या सुविधांपासून वंचित असल्यामुळे आरोग्याच्या समस्यांचा प्रश्न गंभीर बनला होता. दरम्यान पाच वर्षापूर्वी स्थानिक ग्रामस्थांच्या सातत्याच्या पाठपुराव्यानंतर सत्तर वर्षानंतर जांबूत येथे अंदाजे पन्नास लाख रुपये खर्च करून आरोग्य उपकेंद्राची उभारणी करण्यात आली. या आरोग्य उपकेंद्रामुळे जांबूत परिसरातील ग्रामस्थांचा देखील आरोग्याचा प्रश्न अखेर सुटला होता. मात्र या उपकेंद्राचे त्याचवेळी उद्घाटन देखील झाले. तसेच आरोग्य उपकेंद्राचं काम देखील पूर्ण झाल्यानं जांबूतकरांचा सत्तर वर्षानंतर आरोग्याचा प्रश्न सुटल्यामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण झालं होतं. मात्र आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, याच उपकेंद्राची अत्यंत भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. उद्घाटन होऊनही मागील काही वर्षांपासून कर्मचाऱ्यांअभावी आरोग्य उपकेंद्रच बंद असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जवळपास तीन हजारांच्या आसपास लोकसंख्या असलेल्या जांबूत खुर्द, जांबूत बुद्रुक गावामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आरोग्य उपकेंद्रच नव्हते. आरोग्य उपकेंद्र नसल्यामुळे गावात किंवा वाड्या वस्त्यांवरील एखादी व्यक्ती आजारी पडल्यावर जवळपास आठ ते दहा किलोमीटर अंतर पार करत रुग्णाला साकूर या ठिकाणी उपचारासाठी यावं लागत होतं. यामध्ये विशेषतः वयोवृद्ध महिलांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत होते. परंतु अतिशय बिकट परिस्थितीची जाणीव घेऊन ग्रामस्थांच्या सतत पाठपुरावा केला. अनंत अडचणींवर मात देत पाठपुराव्याला यश आलं.
परंतु आज हेच उपकेंद्र बंद अवस्थेत असल्यामुळे हे आरोग्य उपकेंद्र असून अडचण नसून खोळंबा अशी म्हणण्याची वेळच येथील ग्रामस्थांवर आली आहे. जवळपास पन्नास लाख रुपये खर्च करून बांधलेल्या आरोग्य उपकेंद्राची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. गेटला कुलूप असून काही ठिकाणी खिडकीच्या काचा देखील फुटल्याचं बघायला मिळतंय. आरोग्य उपकेंद्रासाठी आलेले साहित्य अक्षरशः धूळ खात पडलंय. एवढा अमाप खर्च करून आरोग्य विभागाचे याकडे दुर्लक्ष आहे. कर्मचाऱ्यांअभावी आज हे उपकेंद्र बंद अवस्थेत पडलं आहे. प्रशासनाने या उपकेंद्राची अत्यंत गांभीर्याने दखल घेण्याची गरज आहे, नाहीतर शासनाचा हा पैसा असाच वाया जाऊ शकतो. इमारत बेवारस स्थितीत असून या इमारतीकडे साधं कुणाचं लक्ष देखील नाही. उलट या आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीमध्ये अनुचित प्रकार घडू शकतो. त्यामुळे आरोग्य विभागासह शासनानं या उपकेंद्राची तातडीने दखल घेण्याची मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.